आज आम्ही श्रीवर्धन तालुका ग्राम महसूल अधिकारी तसंच तलाठी संघटना श्रीवर्धन यांच्याकडून मान्य तहसीलदार श्रीवर्धन यांना निवेदन दिलं आहे की काल दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आमचे एक सहकर्मचारी मंडळाधिकारी श्री कमलाकर गायकवाड हे कर्तव्यावर असताना माणगाववरून कोर्टातून पर श्रीवर्धनला मीटिंगसाठी येत असताना रस्त्यात एका इसमाबरोबर थोडं बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीत रूपांतर त्यांनी मारहाणमध्ये करून श्री कमलाकर गायकवाड मंडळाधिकारी हे एक माजी सैनिक आहे आहेत त्यांना बस डेपोमध्ये चार पाच जणांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ते असं असताना त्यांच्यावर त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. ते सगळे आरोपी समोर उभे असून गुन्हा दखलपात्र गुन्हा असताना त्याच्यावर पोलीस स्टेशन श्रीवर्धन यांनी नाममात्र कलम लावून संबंधितांना संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे असं आम्हाला समजलं. आणि आम्ही गुन्हा आम अण्णांनी गुन्हा दाखल केल्यानंतर साडेनऊ वाजता आम्ही गुन्हा परत ऑफिसला आलो तर साडेबारा वाजता संबंधित आरोपी यांच्याकडून पुन्हा कमलाकर गायकवाड अण्णा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून घेतला व क्रॉस कंप्लेंट घेतल्यामुळं एका सरकारी कर्मचाऱ्याला न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही. कर्तव्यावर असताना माजी सैनिकासारख्या एका माणसाला जर मारहाण होत असेल आणि त्याला न्याय मिळण्याची अपेक्षा नसेल असे आम्हाला अपेक्षा नाही असं दिसून आलं. म्हणून आम्ही तालुका संघटना तहसीलदार यांना तसं निवेदन दिलं आहे आणि हेच निवेदन आम्ही जिल्हा संघाकडं वर्ग करून जर संबंधितावर कायदेशीर कारवाई, दंडात्मक कारवाई झाली नाही तर आंदोलनाच्या पवित्र्यात घेण्याचा आम्ही तयारीत आहोत. तरी आम्ही जो हा भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही सर्व जाहीरपणे निषेध करत आहोत.
आज एस टीमध्ये काय घटना घडली आणि तुम्हाला काय अनुभवला आहे?
अ, मी माणगावला कोर्टाकामी गेलो होतो. तर तिथून परत येताना माणगावहून बसमध्ये बसलो. तर एक अ, व्यक्ती त्याने अ, बाहेरच्या लोकांना घेऊ नका, गर्दी जास्त आहे आणि ती सतत अ, किरकिर करत ते शेवटपर्यंत आले. मी म्हटलं, "काका जाऊ द्या ना, कशाला या छोट्याशा गोष्टी." मला म्हणले, "तू शहाणपणा करू नको." म्हटलं, "ह्याच्यात कसला शहाणपणा? तू परत शहाणपणा करतोस?" म्हटलं, "काय ह्याच्यात शहाणपणा?" मी म्हणलो, "तुम्ही पण शहाणपणा करू नका." तेवढ्यात त्याने म्हणलं, "तुला शिकवतो मी आता पुढं काय." आणि त्याने त्यांच्या मुलांना बोलवलं आणि अचानक माझ्यावर हल्ला केला एस टी स्टँड श्रीवर्धन येथे.
आणि तुम्हाला मारहाण झाल्यानंतर काय केलं?
मारहाण झाल्याच्या नंतर त्यांच्यावर मी गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, ते आता प- पोलीस अ, पुढची चौकशी करत आहेत.